कॅनडामध्ये कपिल शर्माच्या कॅफेमध्ये सहा राऊंड फायरिंग. कोण आहे हा कपिल शर्माचा दुश्मन आणि का केलं याने असं? कपिल शर्मा हा एक कॉमेडियन आहे. हा कॉमेडी करून सर्वांना हसवत असतो. खूप लोकांचे खूप लोक कपिल शर्मा शो बघायला येतात आणि त्याला सांगतात की सर, मला कॅन्सर आहे, माझ्या मित्रांना दोन चार ठिकाणी हॉस्पिटलमध्ये त्यांनाही कॅन्सर होता, मी त्यांना तुमचा शो दाखवायची तर ते हसायचे, तुमचा शो बघून आम्ही खूप खूप खुश होतो, असं कपिल शर्मा याला त्यांनी हिंदीमध्ये सांगितलं होतं. पण कपिल शर्मा मात्र कोणाशी दुश्मनी नाही, काय नाही, पण कपिल शर्मावर कोणी हल्ला केला? आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळते की कपिल शर्मा हा त्याच्या शोमध्ये त्याच्या फॅन्स लोकांची मजाक उडवतो. हा काहीच पाहत नाही, गरीब आहे, कोण आहे, गरीब लोकांची मजाक उडवतो असं लोक सोशल मीडियावरती सांगतात. दुर्दैव दुर्दैवाची बात आहे की कोणालाही काही झालं नाही आहे, फक्त कॅफेमध्ये सहा राऊंड फायरिंग झाली आहे आणि सहा राऊंड फायरिंग झाली हे कपिल शर्माला माहिती पडलं. पण कपिल शर्माने माहिती पडताच कपिल शर्माची बी पी हाय झाली. कपिल शर्माची बी पी हाय झाली आणि कपिल शर्माला तुरंत मुंबईला हॉस्पिटलमध्ये तुरंत रवाना केलं. आता कपिल शर्मा हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्याचा इलाज चालू आहे. कपिल शर्माचा पुढचा इलाज कसा चालू आहे आणि आता घरी कधी जाईल हा पुढचा पार्ट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण नेक्स्ट व्हिडिओ बनवल्यावर सर्वात पहिले तुम्हाला दिसेल. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि कपिल शर्माच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे तेही कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.